शिवरायांचा मावळा, स्वभाव साधा हा भोळा.
शिवरायांचा मावळा, स्वभाव साधा हा भोळा. राजा माणूस हा दिलदार. शंकर भाऊ मांडेकर गोरगरिबांचा आधार. शंकर भाऊ मांडेकर गोरगरिबांचा आधार.
एक गाव एक गणपती या मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे आरोग्य तपासणी असं शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रथमतः सर्वांनाच गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
तुळजा भवानीची कृपा छाया त्यांच्यावर, जनसेवेसाठी भाऊ घेती पुढाकार.
हो वारकरी संप्रदायाची आवड त्यांना फार, नाही भेदभाव मनी गर्व अहंकार.
कर्तृत्व कडक,
बोले बेधडक,
कर्तृत्व कडक, बोले बेधडक. शंकर भाऊ मांडेकर गोरगरिबांचा आधार. शंकर
जिल्हा प्रमुख म्हणून पद स्वीकारलं त्याचवेळी वरती मातोश्रीवरती शब्द दिला होता की मी वेल्हा तालुका, भोर तालुका किंवा आपला मुळशी असेल याच्यामध्ये शिवसेना आणि युवा सेना महिला वर्ग हा सगळा वाढवून दाखवून आणि त्यांनी आज त्याला वेल्ह्यामध्ये तो नारळ फोडलेला आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद आहे की आज वेल्हे तालुक्यामध्ये सर्वांच्या मते जी काही शाखा ओपन झाल्या, त्याचबरोबर आजच्याला इथं युवक वर्ग आहे, भरघोस असा युवक वर्ग या ठिकाणी जमला की जो शंकरभाऊंच्या नेतृत्वाला जो पोषक समजतो आणि त्यांच्या नेतृत्वाच्या खाली की शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटामध्ये काम करण्यासाठी हा वर्ग सगळा तयार आहे.
स्वभाव नेतृत्व खंबीर, मुळशी तालुक्यात त्यांचं नाव एक नंबर.
जनसेवेचा नाद,
देवाचा आशीर्वाद,
जनसेवेचा नाद, देवाचा आशीर्वाद,
एकच जय जयकार.
शंकर भाऊ मांडेकर गोरगरिबांचा आधार. शंकर भाऊ मांडेकर गोरगरिबांचा आधार.